आणि त्यांचे सत्तावन्न लोक निवडणूक आहेत आणि ऐंशी लाखवाल्यांचे पंधरा आणि एकोणऐंशी वाजल्यांचे सत्तावन्न आता आमचे दोन उमेदवार इथं आहेत या सगळ्यांची वतर सर्व फळाद गट बहात्तर लाख आहेत आणि आमचे उमेदवार निवडून आले दहा आता अजित फळार गट यांचे अठ्ठावन्न लाख वत आहेत त्यांचे उमेदवार निवडून आले एक्केचाळीस म्हणजे बहात्तर लाख ओझंशी दहा आणि अठ्ठावन्न लाखांशी एक्केचाळीस ऐंशी लाख ओंशी पंधरा आणि एकाहत्तर लाख एकोणऐंशी लाख ओझंशी सत्तावन्न हा एक मोठा म्हणजे हे अंतिम येतात आणि काही त्याचा खोर देऊ नये प्रत्येक पक्षाला किती उत्तर आली आणि त्यांचे किती उमेदवार आले तेवढंच त्याचा अनुभव घेते पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाही तोपर्यंत त्याचं भाष्य करणं योग्य नाही पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक आहेत तर ईव्हीएम वर विरोधकांकडून संशय अजूनही घेतला जातोय आज विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथ देखील घेतली नाही त्या संदर्भामध्ये काय एकूणच ईव्हीएमच्या या संदर्भात जे वातावरण आता तयार झाले ईव्हीएमच्या विरोधामध्ये काय नेमकी भूमिका असणार आहे या पुढच्या काळामध्ये कसं आहे त्याचं आज भाष्य करणं योग्य नाही हे मी तुम्हाला सांगतोय कारण आजच मी विधानसभेमध्ये सकाळी छोटी व्हायची घेतली तर त्यांचं म्हणणं एकच होतं की लोकशाही वेळा लोकशाहीची निवडणूक झाली तेव्हा एमची सक्रार नव्हती आणि तुम्ही आत्ताच कशी घातला आणि साधारणतः आमचं ऑब्झर्वेशन असेल चार निवडणुका आत्ता झाल्या असतात एक हरियाणामध्ये हरियाणामध्ये मी स्वतः गेलो होती इलेक्शनला आणि तिथं भाजपची अवस्था अतिशय कठीण होती पण भाजप सत्तेवर आली जम्मू कश्मीर मदे फारू काउंटल प्ले आन तांग्रेस सां फोर महाराष्ट्र जी निवणूक जा वेही झी सिंधी बीति इजप लाइ झारखंडा भाॼपा फा त सत्ताधारी फक्त हे हो सांगू शकतात की दोन निवडणुकीत एक ठिकाणी करून जिंकलं एक ठिकाणी हो अन्य जिंकलं आणि त्यामुळं ईव्ही हो एमचा काही संबंध नाही पण त्याच्यातलं एकच चित्र दिसतं मोठी राज्य जी आहे तिथं आहे छोटी राज्य आहेत तिथे अनिल भक्ती पण सर आज शपथ तरी आज उत्तम जाणकारांनी शपथ घेणं अगोदर म्हणले की मी आमदारकीचा राजीवमा ट्याला तयार आहे कारण एक लाख तीसमध्ये केलीत कुठं त्यामुळे ईव्हीएमचा वी गोळ असू शकतो आणि बॅलेट पेपरवर यावं असं एका बंदला त्याचं असं आहे की त्यांचं आगे आहे त्या गावी जातोय आणि शिक्षण कन्फ्यू असतो आहे त्यांनी उत्तम आणखर्स काय या ठिकाणचे दोन्ही वेगळी जायचं काय त्यांच्या सभा मी बघितल्या आता गेली चाळीस पन्नास वर्ष ही सभा अडच करतोय आता यांची जी सभा आहे ती बघितल्याच्या नंतर निकाल काय लागणार आहे हे सगळ्यात ज्योतिषची गरज असते त्या नक्की जिंकणार किंवा इतर करून दे आणि या ठिकाणचं वातावरण जे बघितलं तर ठीक ठिकाणी वातावरण हे अनुकूल होतं निकाल अनुकूल नाही आज जो औतं माहिती नाही तो फळ योग्य नाही तुम्ही मार्केटवाडीला जाताय मात्र राहुल गांधी देखील आपल्या संदर्भातला जो, जो काही मोर्चा आहे किंवा जे काही जो काही आंदोलनाचा पगितारा त्यांनी घेतलेला आहे तो मार्केटवाडीतूनच सुरू करण्याचा एक इशारा किंवा एक त्यांनी डोक्यात घेतला माझ्या वाचनात आलं मी ऐकलं ते घ्यायचं आहे हे मला नक्की माहिती आहे

सांगितली आहे पण आता हिवाळी अधिवेशन सुद्धा सुरू होतं पण प्रबळ विरोधी पक्ष नसल्यामुळे सर्व काही आता रेटून नेतलं जाईल असं वाटतंय काय असंच होत लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष अतिशय प्रभावी आहे सहभागीचं काम चालवणं सुद्धा आज दिवस एक एके दिवस काउस त्यामुळे विरोधी पक्ष अवस्था नाही आपण उद्या जात आहे खर तर त्या ठिकाणी प्रयोग करत होते जानकर पण प्रशासनानं तो प्रयोग घालून पाडला कारण बॅलेट पेपरवर मतदान घेऊन मला बघू द्या कुठं नेमकं मतदान केलंय सरकार घाबरलं असं एक दिवस कळलं नाही नियोजन होऊन गेली आता तर काही निवडणूक नसते प्रक्रिया संपून गेली मग गावच्या लोकांनी आमच्या गावात असं आणि मतदान त्यांनी एक वेगळी पद्धत आवडली जुन्या पद्धतीनं मतदान करावं हे त्यांनी ठरवलं त्याला नंदी का बंदी करण्याचं कारण काय कोणता का? कायदा त्या ठिकाणी थी? एकशे चौचाळीस करून लावलं मला काय समजत नाही काय कारण काय ते असे आणि त्या ठरवलं जाऊनच येऊ लोकांना बोलू त्यांच्याकडनं समजून घेऊ अधिकारी असतील ते त्यांच्या वेळ घेऊ आणि त्यासाठी मिळतात आणि आणखीम काय जेंट्स फातील आहेत ते माझ्यावर येतात आणखीम काही लोक येतात खरंतर निवडणूक आयोगाकडं काँग्रेस पक्षाने या संदर्भात तक्रार केली त्याचं म्हणणं देखील ऐकून घेतलं नाना पटोले निवडणूक आयोग कार्यालयात जाऊन आले मात्र अजूनही निवडणूक आयोग ह्या सगळ्यावर काही चुकलंय असं म्हणायला तयार नाही असं दिसते पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका योग घालतायत आणि आता विधानसभेला ज्या निवडणुका झालेल्या आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं की महाविकास आघाडी खूप बॅकफूटवर गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे या पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीची रणनीती काय असणार आहे आम्ही सगळे एकत्र एकच या या निवडणुकीला समोर जाणार निवडणुकीत असं जाणं असतात म्हणून नावं घ्यायचं नसतं आता मी आयुष्यात चौदा निवडणूक करायचं आहे मला फळाभाव फायदा नाही या राज्यात आम्हाला फळाभाऊ फायदा नाही फळाव आला त्याची चिंता करायची लोकांच्या द्यायचं आणि लोक अस्वस्थ आहेत असं आम्हाला दिसतं म्हणजे लोकांच्यात उत्साह दिसत आहे निवडणूक झाल्याच्या नंतर जे वातावरण असतं ते वातावरण महाराष्ट्रात दिसत आहे आपण एक आहोत असं तुम्ही म्हणताय एकत्र या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणार मात्र आबू आदमी आज कोकणपणे नाराजी व्यक्त केली महाविकास आघाडीचे नेते एकमेकाच्या मंचावर गेले नाहीत आणि त्यामुळे कुठतरी सगळा पराभवाला असा कुठतरी नाराजी बाहेर पडतात बाहेर उद्धव ठाकरे हिंदुत्व हिंदुत्ववादाचा जो मुद्दा काढला तो सुद्धा त्यांनी त्यामुळे पुढे आणला पण त्यांचे जे पक्षाचे नेते जे आहेत राष्ट्रीय त्यांचा अतिशय ते एकच जायचं

शपथविधी माहिती पण त्यांचा फोन आला होता सभा यावरून पण मी त्यांनी सांगितलं पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे आणि त्यावेळी शक्य नाही पण त्यांनी निमंत्रण दिलं होतं ही वस्तू स्थिती ज्या अजितदादांवर मोदींनी सिंचन घोटाळ्याचा आरोप केला ते महत्व सोबत गेल्यानंतर त्यांना सिंचन घोटाळ्यातून चिट मिळाली आता दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जप्त केलेली मालमत्ता परत केली अशा त्यांना बघितलं जातं याकडे स्वच्छ लोकांच्या ममता बॅनर्जी यांनी असं आहे की ममता बॅनर्जी एक या देशाचे फायद नेते आहेत त्यांच्याकडची क्षणता आहे आज देशाच्या फायदरमध्ये त्यांनी जे लोक निवडून पाठवलेत ते अतिशय कर्तवार जागरूक आणि कस्ता त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कधी साधारण ह्या सगळ्याच्या संदर्भात आंदोलनाला सुरुवात होईल पद्धतीने काही चर्चा झालेली आहे अशी काही चर्चा झालेली आहे पण काहीतरी करावं जनमत या संबंधीच

आता अर्ज केले त्याला एक कालावधी असतो तो कालावधी गेले नाही आणि त्यामुळे लगेच भाष्य करणे योग्य नाही चित्र माझ्या पण तुमच्याकडे काही माहिती असली द्या सगळ्या शासकीय रुग्णालयांमध्ये बनावट औषधांचा पुरवठा केल्या संदर्भात मी माहिती आता समोर आली असेल बीड मध्ये असेल ठाणे वगैरे या सगळ्यामध्ये आंतरराष्ट्रीय टोळी यामध्ये सक्रिय असल्याची शक्यता व्यक्त केली आज पहिल्या शपथ घेतलेली नाही महाविकास आघाडीच्या आमदारांना आपण त्यांना सूचना दिल्या होत्या कि असे वीस जाणार महाविकास आघाडीतून फार पदवी सांगितलं शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस आली एकशे तीन जणांना ही नोटीस आली ज्युनियर रोहित पाटील असताना सुद्धा त्यांना मुख्य प्रकोप केला गेलेला आहे त्याच्यावरून एक वाद आहे तो राखवायचा आहे का असा रोहित हे नाव सुचवलं अभिनंदला की रोहित पाटील यांना संधी द्या हे निर्णय एक वर्षाने घेतले आणि नवीन स्थिती आणि आम्ही बघतोय अलीकडे आजार पाटलांची जी एकंदर काम करण्याची पद्धती होती

दाराच्या बेंच खाली <coughs> नोटा सापडल्याचा <सापड़ागा coughs> <जाया>, एक <coughs> आरोप अभिषेक सिंघवी यांच्या बेंच खाली नोटा सापडल्याचा एक मोठा गंभीर आरोप होतोय खरंतर तर अभिषेक मनुसिंघवी त्याचा इन्कार केलाय मात्र अशा पद्धतीनं लोकसभेच्या अध्यक्षांनी या संदर्भातली माहिती दिली सभागृहाला कसं बघताय असं एक सांगतायच हे जे आहे त्यांची शीत होती ती एक निषांत होती आहेत पार्लमेंटमध्ये अत्यंत फमान सदस्य आहेत आणि त्यांच्या दृष्टीने ही रक्कम म्हणजे तुम्हाला त्यांची प्रॅक्टिस काय माहीत नाही त्यामुळे तुम्ही फक्त विचारला त्यांच्या दृष्टीने ही रक्कम काही महत्वाची नाही पण एवढी उत्ती रक्कम तिथे येते एस एस खुशाच्या खाली फायचे कशी या सगळ्याशी चौकशी झाली होतीपीठ महामार्गाला बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी विरोध केला होता मात्र मुख्यमंत्री होता फडणवीस साहेबांनी की कोल्हापूर जिल्ह्यातला त्याला विरोध आहे आपण यापूर्वी शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिला होता आता ज्यांचा विरोध आहे त्या लोकांशी आम्ही सुस्वार साधणार त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आणि त्यांचं जर योग्य असेल तर सरकारसोबत ब्रिगेडसोबत आपण काम केलेलं आहे नवे नवे चेहऱ्या कसा अनुभव आला या निवडणुकीमध्ये मला असं दिसते नवीन जी संख्या कमी आहे जी संख्या आहे त्याच्यात गुणवत्ता असे अनेक लोक माझी खात्री आहे एक दोन सिल्समध्ये हे आपल्या समोर दाखवते सरकारला आता आहे आता काय नेमकी अपेक्षा तुम्ही त्यांच्याकडून सरकारकडून कारण तुम्ही देखील महाविकास आघाडी म्हणून अनेक अपेक्षा लोकांसमोर ठेवल्या होत्या मात्र आता माहितीला लोकांनी प्रसिद्ध दिली कसं बघताय सर्व असा आहे त्यांनी जे सगळे गोष्टी कळून केल्या की असं लागली नाही त्यांनी सांगितलं सा की पहिल्या व्यक्तीच आम्ही भर टाकलं आता काहीतरी किती एकवीसशे एकवीसशे त्यावरची रक्कम देण्याचा समजीचा अर्ध हा तातडीन झाला नाही जे फजीदोर आहेत तरुण त्यांच्यासाठी त्यांनी चार हजार रुपयाची घोषणा केली ह्या ज्या अनेक घोषणा केल्या त्या महाराष्ट्रात लोकांना त्याचा लाभ हा आमचा अधिक आहे लोकसभा अध्यक्ष विधानपरिषद सभापती विधानसभा अध्यक्ष आणि परिषद सभापती नसल्यामुळे मागच्या वेळी संविधानिक अडचण आहे ती निर्माण झाली होती या संविधानिक पदावरती कोरस नसल्यामुळे आता ह्या प्रोसेस पूर्ण कराव्यात असं वाटतंय का आणि कॅबिनेट एक्सपेन्शन याबाबत तुमचं मत कॅबिनेट <coughs> एक्सपेन्शन हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे त्यामुळे हा निर्णय त्यांनी घ्यावा असा विविध नेता त्यासाठी आवश्यक असलेला नंबर आज नाही आहे त्यामुळं असेल त्या ठिकाणी आग्रह असता येणार नाही पण या पूर्वीचे काही उदाहरण आहेत एकोणीसशे ऐंशी साली ऐंशी म्हणजे अठ्याहत्तरचं ऐंशी हे उठवते ऐंशी साली माझ्या पक्षाचे अठ्ठावन लोक निवडून आले मी थोडा देशाच्या बाहेर गेलो होतो त्यावेळेस त्या अठ्ठावमध्ये लावण लोक होते ते सत्ताधारी फाटात गेले मी विरोधी पक्ष नेता होता ते अठ्ठावनचा नेता होतो तो सहाचा नेता होता जाणवट गेलं आणि इतर कोणाचा नंबर नव्हता पण त्यावेळेला सगळे आपोनिशनचे लोक एकत्र असले आणि एक एक वर्षाच्यासाठी आम्ही निर्णय घेतला पहिल्या वर्षासाठी मी झालो नंतर उनाल गोजन झाल्या उनाव गोजनच्या नंतर निहार अहमद म्हणून तुमच्या माने गावच्या ती झाली आणि त्यावेळेच्या सभापती ही सामूहिक संख्या के काई काई तुम्हाने केली आणि हा अधिकार अवलंबी राहतो पण आज आमच्याकडे आखर नाहीये की आम्ही तसा आग्रह करू शकत नाही क्लिअर मॅन्डेट मिळालेला आहे यापुढच्या काळात तरी राजकारण थांबेल असं वाटतं का असं दिसत नाही काही ना काहीतरी चालू आहे असं काढून आता तुम्हीच काहीतरी प्रश्न एक विचारलात असं चालू आहे बघूया पण भाजप अनेक राज्यामध्ये आता मिशन लोटस राबवू शकते याची भीती वाटते कारण कर्नाटक सारखं राज्य आहे ते अनेक वेळा घ्यायचा प्रयत्न भाजपकडून होतो ठीक आहे सर त्यांना त्यांचा लक्ष वाढवायचा अधिकार आहे तुम्ही पण आता शंका व्यक्त केली मग क्लिअर माइंडेड असताना मग असे प्रयत्न का करावे लागत असं आहे की त्याची आवश्यकता काय हा करावा लागतो दोनशे बत्तीस दोनशे चौतीस एवढी संख्या दोनशे काय मंत्रिमंडळ विस्तार देखील रखडले आहे केवळ तीन जणांनी शपथ घेतलेली आहे मोठा भव्य दिवस सोहळा त्या ठिकाणी करण्यात आला मात्र तिघांची शपथविधी सोहळा नरेंद्र मोदींच्या समोर किंवा पंतप्रधानांच्या समोर अनेकांनी इच्छा व्यक्त केली होती की आमचा शपथविधी एकच्यासमोर व्हावा असं केवळ पत्र अजूनही रखडलेलं आहे अजूनही चर्चा आज बैठक देखील होणार आहे समजते तिघांची विरोधी पक्षाशिवाय कारभार चालवायचा असं आहे ही जो हरियाणा हे विधानसभेचं महाराष्ट्र तुम्हाला पूर्ण माहिती आहे या सगळ्यामध्ये विरोधी पक्ष हा प्रभावी असू नये याची काळजी ロカンチャクトセチチェディシャクリ。ロカンチャクトアソーサトディシャクリ。ロカンハニカウ。キチュウッユウグデイ。ユカソウウンディシカチーチャナ。アヘクネエサイタケ。アンチセカゼ。ユウルクサニカウワゲレチャナンチャ。ロイグウチャアソウ。ウチャウナラ。 साहेब सत्ताधाऱ्यांच्या बद्दल नाराजी असेल तर त्यांना थांबवण्याचं काम हे मतदानाच्या माध्यमातूनच होत असत मात्र जर आता ह्या मतदान प्रक्रियेवरच अशा पद्धतीनं संशय व्यक्त होत असेल किंवा तसं वातावरणच एकूण असेल तर मग काय पुढे कसं काय साहेब आमच्याकडे स्वच्छ असं संसदीय कामाचा अधिकार असो असतो आणि लोकांनी जागरूक व्हावी लोकांच्या स्वच्छ राहिल्यावर दुसऱ्या दिवशी विकास झालं जाग तिथे येऊन गेलं असं उद्या ठीक आहे लोकशाही म्हणजे काय मार्केटवाडी ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने आंदोलन केलं त्यानंतर ते दबावपटी हमी पाडलं तशा पद्धतीचं आता सत्ता एक हाती आल्यामुळे इतर आंदोलन सुद्धा दबावपट्टी मोडीत काढली जाऊ शकतात किंवा लोकांना वेग होऊन